पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सुप्रीम कोर्टात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रकरणी मोठा निर्णय येण्याची शक्यता, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रकरणासंदर्भात सुप्रीम कोर्टात येत्या ऑगस्ट महिन्यात महत्त्वपूर्ण सुनावणी होण्याची शक्यता आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या पेन्शन योजनेशी संबंधित असलेल्या या प्रकरणात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्यावर निर्णय होण्याची अपेक्षा आहे. प्रकरणाचा पार्श्वभूमी. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून देशभरातील विविध शिक्षक संघटना आणि कर्मचारी यांनी कायदेशीर लढा दिला आहे. नवीन पेन्शन योजना एन पी एस लागू झाल्यानंतर जुन्या पेन्शन योजनेच्या लाभाबाबत अनेक तक्रारी आणि दावे समोर आले आहेत. या प्रकरणात कर्मचाऱ्यांचा दावा आहे की त्यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत मिळणारे हक्काचे लाभ मिळाले पाहिजे, ज्यात निवृत्तीवेतन, ग्रॅज्युटी आणि इतर सुविधांचा समावेश आहे. सुप्रीम कोर्टातील सुनावणी. सुप्रीम कोर्टाने यापूर्वी या प्रकरणी अनेक सुनावण्या घेतल्या आहेत असून येत्या ऑगस्ट महिन्यात या संदर्भात अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. सूत्रानुसार कोर्ट ह्या प्रकरणात सरकार आणि संबंधित याचिकाकर्त्यांचे युक्तिवाद ऐकून घेणार आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करताना कोर्ट जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीबाबत स्पष्ट मार्गदर्शन देऊ शकते. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता. या प्रकरणाचा निकाल लाखो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भवितव्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. देशभरातील शिक्षक संघटनांनी या निर्णयाचे स्वागत करण्याची तयारी सुरू केली आहे. हा निर्णय आमच्या दीर्घकालीन लढ्याचा परिणाम असेल. आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट आमच्या हक्काचे संरक्षण करेल, असे एका शिक्षक संघटनेच्या प्रतिनिधीने सांगितले. संभाव्य परिणाम. जर सुप्रीम कोर्टाने याचिकाकर्त्याच्या बाजूने निर्णय दिला तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. यामुळे यांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल. दुसरीकडे सरकारवर याचा आर्थिक बोजा वाढण्याची शक्यता आहे, कारण जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात निधीचा आवश्यकता आहे. पुढील अपडेट. या प्रकरणातील पुढील सुनावणी आणि निकालाबाबत अधिक माहिती सुप्रीम कोर्टाच्या अधिकृत संकेतस्थळावर W W S C I dot government dot in या उपलब्ध होईल. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना सल्ला देण्यात येत आहे की ते कोर्टाच्या निर्णयाबाबत अद्ययावत माहितीसाठी संपर्कात राहावे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोच सहज पोहोचतील.